वन विभागाच्या वतीने खोक्या भोसलेच्या घरी छापा टाकला असून तीक्ष्ण हत्यारे, मांस आणि वन्य प्राण्यांची शिकारीचे साहित्य हे पोलिसांनी जप्त केले आहे. यावेळी घटनास्थळी मोठ्या संख्येने वन विभागाची टीम दाखल झाली होती. सदर कारवाई आज शनिवार दिनांक 8 मार्च रोजी साधारणतः अंदाजे दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान कारवाई केली आहे. खोक्या भोसले याची बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दहशत असल्याचे दिसून येत आहे. त्याने बावी येथील तरुणांना त्याच्या वडिलाला दोघांना मारहाण केली होती. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाल्यानंतर खोक्याचे कारनामे उघड झाले. आता त्यानंतर पुन्हा बुलढाणा जिल्ह्यातील एका पॉकलॅन ऑपरेटरला देखील त्याचे अपहरण करून त्याला देखील मारहाण केले होते. यासह विविध ठिकाणी त्याचे कारनामे हळूहळू उघड होत असल्याने तसेच मोठ्या प्रमाणात हरणांची, मोरांची, सशांची शिकारीचा देखील आरोप त्याच्यावर झालेला आहे. याच दरम्यान या आरोपानंतर वन विभागाची टीम मोठ्या संख्येने त्याच्या शिरूर कासार तालुक्यातील त्याच्या निवासस्थानी जाऊन त्या ठिकाणी छापा टाकला. तेव्हा त्या ठिकाणी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना गांजा तसेच पोलिसांनी मोठ्या प्रमाणात साहित्य जप्त केलं आहे. यामध्ये वन्य प्राण्यांची शिकार करण्यासाठी लागणारी वाघूर तसेच पिंजरे व विविध प्रकारचे तीक्ष्ण हत्यारे तसेच काही गांजा देखील त्या ठिकाणी सापडला आहे. एवढेच नव्हे तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्राण्यांचे मांस देखील त्यांना त्या जप्तीमध्ये सापडले आहे. तसेच मोठमोठाल्या वाघुरी देखील वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले आहेत. यामध्ये सतीश भोसले उर्फ खोक्या भोसले हा आमदार सुरेश धसचा समर्थक असून आता खोक्या भोसलेच्या अडचणीत मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे.
Hello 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 hello. आता याला व्यवस्थित आहे ना? हं? तेव्हा त्याच्यामध्ये नाही, नाही, ते सगळं गाडीत नाही. बरोबर. गाडी हा, दोन दोन चार लोक पंचनामा करा. हा? तुमच्यापासून पंचनामा करा. दोन बोलून घ्यायचं लोक. जोशी, या लवकर. जोशी, जोशी, लवकर ये. मांडा तिकडे उभा. चला जोशी. जोशी उभा राहिले का? या ना तुम्ही पण. साहेब या.
या इकडे.
लय भारी काम झालं.
तुम्ही मस्त काम. या, चला.
त्याचा एक क्लोज काढा, क्लोज व्हिडिओ काढा आणि क्लोज फोटो काढा.
अरे त्याच्यामध्ये टाकायला मस्त कारण ते वाळल्यानंतर सगळे सेमच होतात.
Hello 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 hello.
Okay, आपल्याला व्यवस्थित आहे ना? राहू दे चांगली.
असंच राहू दे.
नाही नाही, ते सगळं गाडीत नाही.
बरं बरं.
हा, तेवढं फोन झालं, पंचनामा पंचनामा. बोलून जाईल सगळं. पंचनामा.